काही लोकांच्या बाबतीत दोन हजार चोवीस हे वर्ष खूप सुंदर गेलं असेल, काहीच्या बाबतीत काही चांगल्या गोष्टी असतील, काही वाईट गोष्टी असतील, काही वाईट अनुभव असतील. तर माझ्या बाबतीत पण चांगले वाईट. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर सकाळचे सव्वा अकरा झालेले आहेत आणि माझं आवरतच आवरत नव्हतं आज. खूप पसारा होता ॲक्च्युली. थोडंफार मी क्लिनिंगसाठी आज वेळ काढला आणि काही ना काही चालूच असतं क्लिनिंगचं. आणि काल व्हिडिओ आला नाही तर त्याचं कारण हे का काही फ्रेंड्ससुद्धा आले होते आमच्या घरी आणि आम्हालासुद्धा बाहेर जायचं होतं, महत्त्वाचं काम होतं, म्हणून मग काल काही व्हिडिओ शूटच केला नाही. आणि त्याबरोबरच मग आता मी स्वयंपाकाला सुरुवात करते आणि माझं आवरून झालेलं आहे सकाळी, पण आता मला परत कपडे वगैरे चेंज करावे लागणार, कारण की मध्येच इच्छा झाली होती क्लिनिंग वगैरे करायची, तर मला वाटतं थोडीफार धूळ वगैरे असेल तर मग कपडे वगैरे चेंज करू आणि परत थोडंफार मी आवरते. आता सव्वा अकरा झालेले आहेत, तर म्हटलं ठीक आहे, मनोजचं तर ऑफिसचं काम चालू आहे, परिवेलाला सुट्ट्या आहे पाच जानेवारीपर्यंत, म्हणजे नेक्स्ट वीकपासून त्या स्कूलला जातील. नेक्स्ट मंडेपासून, आज मंडे आहे तर नेक्स्ट मंडेपासून त्या स्कूलला जातील. आणि हे पंधरा दिवस इतकं पटकन निघून गेले आणि आज आहे तीस तारीख, उद्या थर्टी फर्स्ट. भरपूर जणांचे वेगवेगळे प्लॅन्स असतील थर्टी फर्स्टचे, कोणी घरी सेलिब्रेट करत असेल तर आमचा पण आहे प्लॅन, पण ते तुम्हाला उद्या सांगेन मी तसा. आणि दोन हजार चोवीस संपलेला आहे, दोन हजार पंचवीस दोन हजार चोवीसमध्ये चांगल्या गोष्टी पण घडल्या, वाईट गोष्टी पण घडल्या आणि प्रत्येकाच्या बाबतीत घडत असतील, वेगवेगळा एक्सपिरियन्स आहे. पण दोन हजार चोवीसची सगळ्यात छान गोष्ट म्हणजे शैलेशचं लग्न झालं. त्याचा सुखी संसार बघून आता खरंच मनाला छान वाटतंय. दोघी सुखी आहेत आणि असंच नेहमी सुखी राहू देत. आणि दोन हजार पंचवीसचं अजून माहिती नाही, भरपूर गोष्टी ठरवलेल्या आहेत, पण बघूया होतंय का नाही. तर आपण तर प्रयत्न करतच असतो आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी, पण ते नशिबा नशिबावर पण अवलंबून असतं. जर चांगले कर्म केले, तुम्ही मेहनत केली तर चांगल्याच गोष्टी घडतात. आणि त्यासोबतच बघूया कसं ठरतं काय, तसं आम्ही प्लॅन तर केलेलाच आहे. तर चला आता मी पटकन आवरून घेते आणि बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या शेअर करते. माझं आवरून झालं जस्ट आणि बेलाने काल इथे खेळणीचा खूप सारा पसारा केला होता, तर तो सगळा मी भरून ठेवला त्या पिशवीमध्ये आणि आता परत तिने काही तो पसारा काढून ठेवला. आणि काल हलकासा स्नो झाला होता, तर तुम्हाला दाखवते मी, अजून आहे थोडाफार तो. तुम्ही बघू शकता हलकासा स्नो झाला होता काल, इथे पण आहे, इथे पण थोडासा स्नो आहे. अशी जबरदस्त थंडी आहे ना. इथे इथे समोर पण तुम्हाला दिसत असेल, गार्ड समोरचे जे गार्डन्स आहेत तिथे पण हलकासा स्नो तुम्हाला दिसत असेल.
आणि कोणीतरी मला असं वाटतं केक बेक करतंय, कारण की त्याचा आरोमा येतोय. किचन सगळ्यांचे काही ठिकाणी ना किचन या साईडला आहे, माझा किचन त्या साईडला आहे. तर जिथे हॉल आहे ना, तर काही लोकांचे तिथे किचन्स असतात. म्हणजे आमचे जे बाजूचे आहे ना नेबर, तर त्यांचं किचन असं या ठिकाणी, समजा हॉल आहे ना त्या ठिकाणी आहे. तर मला असं वाटतं तेच केक बेक करताय वाटतं. खूप छान आरोमा येतोय. असं व्हॅनिला केक कसा असतो तसं सिम्पल तसाच आरोमा येतोय. आणि मला तो सिम्पल आरो सिम्पल व्हॅनिला केकच आवडतो. जास्त गोड नाही पाहिजे, पण असा बटरी फ्लेवरचा पाहिजे. आणि चहा गरमागरम, ते दोन ते दोन्ही कॉम्बिनेशन मला खूप आवडतात. मला कुठे असं म्हणजे कुठे कॉफी वगैरे घ्यायची असेल ना, तर मी व्हॅनिला केकच घेते. बाकीच्या एवढं काय बाकीचं एवढं काय मला आवडत नाही. तर चला स्वयंपाकामध्ये मी काय बनवते तुम्हाला दाखवते. तर मी भाज्या आणल्या होत्या मागच्या वेळेस, म्हणजे आम्ही नेदरलँड्सला जा जाणार होतो त्याच्या अगोदर पण मी भाज्या घेऊन आले होते. तर कोबी आणून ठेवला होता, तर ते त्याची भाजी बनवणं झालंच नाही. तर मग मी कोबीची भाजी बनवते, चपात्या बनवते. तुरीच्या डाळीची मी पिवळी खिचडी बनवणार आहे तुपाची फोडणी देऊन. खूप छान लागते कोबीच्या भाजीच्या सोबत. तुम्हाला मागच्या वेळेस पण मी शेअर केलं होतं का कोबीच्या भाजीच्या सोबत ते कॉम्बिनेशन खूप भारी लागतं, पिवळी खिचडी, त्यासोबत लोणचं पापड वगैरे असणारच आहे. चला पटकन स्वयंपाक करते मी, बारा वाजलेले आहे, अर्धा तासात करते. बेला आता इथे पेंटिंग करते. हीटरला हा एक ड्रॉइंगचा पेपर लावला आणि त्यावर बघा करते, कारण की मी स्ट्रिक्टली वॉर्निंग दिलेली आहे. परी पण लहान होती तेव्हा आणि बेला होती तेव्हा का भिंतीला अजिबात कलर्स करायचे नाही. जे करायचे ते ड्रॉइंगवरच, ड्रॉइंग ड्रॉइंग बुक आहे त्याच्यावरच करायचे आणि असं पेपरवर तुम्ही करू शकता. बाकी कुठेच भिंतीवर तुम्हाला काहीच दिसणार नाही. इथे परी जेवण करत बसलेली आहे, टी व्ही बघते, हे बघा. नाहीतर मग मला त्या ॲक्च्युली गोष्टी आवडत नाही. करा काय, कोण कोण बनवलंय तू ते?
दीदीला देते मी.
दीदी काही <laughs> परी बघ तुला कसं बनवलंय हिने. <laughs> छान
मी तर भूत दिसते.
हो ना. मध्येच one two three four five six seven eight nine मध्येच. हा
Nine ten eleven twelve.
हा असं आहे का? अच्छा, म्हणजे अभ्यास पण करणं चाललंय, ड्रॉइंग पण करणं चाललंय. ओके. <laughs> मग अशीच कॅलेंडर रिसीव्ह झालं आणि हे कचऱ्याचं कॅलेंडर आहे. तर दोन हजार पंचवीसचं हे कचरा कोणत्या दिवशी येणार आहे तर ते कॅलेंडर आहे. आणि जे लोक नवीन राहायला येतात तर त्यांना इथे कचऱ्याबद्दल काय माहिती नसतं, म्हणजे कोणता कचरा कोणत्या दिवशी घेऊन जातात हे माहिती नसतं, तर त्यांना खरंच खूप हेल्प होते. आता तुम्हाला माहिती आहे आपण आपल्या इथे राहतो भारतामध्ये, तर आपल्याला एक ओला कचरा आणि सुका कचरा माहिती असतो. मी पुण्यामध्ये होते तर घराच्या बाहेर मी दोन वेगवेगळे डबे ठेवले होते, सुका कचऱ्याचा वेगळा आणि एक ओला कचऱ्याचा वेगळा. पण इथे आल्याच्या नंतर ना खूप कचऱ्याचे प्रकार बघायला मिळाले आणि ॲक्च्युली खूप काही शिकायला सुद्धा मिळालं. इथे ना वेगवेगळ्या टाईपचे कचरा असतो, म्हणजे इलेक्ट्रिक वस्तू असतात त्याचा वेगळा कचरा, ओला कचरा वेगळा, सुका कचरा वेगळा, लोखंडी ज्या वस्तू असतात त्याचा कचरा वेगळा, प्लास्टिक वेगळं, पुठ्ठा वेगळं, जे मॅगझिन्स वगैरे असतात ते वेगळं आणि किंवा झाडाचा वगैरे जो कचरा असतो तो वेगळा कचरा. म्हणजे इतक्या टाईपचे कचरा, इत म्हणजे एवढ्या टाईपचा कचरा आम्हाला आल्यानंतर बघायला मिळालं. आणि तसं आम्हाला जसं आम्हाला समजलं का कोणत्या दिवशी कोणता कचरा टाकतात, मग तसं तसं आम्ही ते फॉलो करत गेलो आणि वेगवेगळ्या पिशव्या आणि वेगवेगळे डस्टबिन्स इथे वेगळे आहेत. तर तुम्हाला दाखवायचं आहे दोन हजार पंचवीसचं कॅलेंडर, कोणत्या दिवशी कोणतं कोणता कोणत्या दिवशी कोणता कचरा घेऊन जातात. आणि इथे बघा त्यांनी मेन्शन केलेलं आहे का वेगवेगळ्या टाईपचे बॉटल, प्लास्टिक वेगळं असतं, त्याच्यानंतर मग पुठ्ठ्यांचे जे असतात बॉटल्स त्या वेगळ्या, परत लोखंडी वेगवेगळं, लोखंडी जे डबे असतात ते वेगळं, त्याच्यानंतर मग दूध वगैरे असतं तर ते वेगळे बॉटल्स, इथं सगळं मेन्शन केलेलं आहे. आणि इथं त्यांनी ते पण सांगितले आहे का या ब्लू कलरच्या पिशवीमध्ये असं दुसरा वगैरे कचरा टाकायचा नाही, इथे पुठ्ठा वगैरे टाकायचा नाही, फक्त ज्या ज्या गोष्टी मेन्शन केलेल्या आहे त्याच गोष्टीने या पिशवीमध्ये टाकायच्या, असं त्यांनी ऑलरेडी मेन्शन केलेलं आहे. म्हणजे तुम्हाला समजत नाही आलेल्या कोणत्या पिशवीमध्ये कोणता कचरा टाकायचा, तर इथं ते मेन्शन करतात. आणि आता इथे त्यांनी सांगितलेलं आहे जानेवारीचं, तर जा ही तीन जानेवारी आहे, तर तीन जानेवारीमध्ये इथे मोठे काचेचे जे मोठी काच असते ना, म्हणजे असं बॉटल्स वगैरे फुटलेली वगैरे असेल तर तो कचरा घेऊन जातात, इथे त्यांनी मेन्शन केलंय. पाच जानेवारीला नाही सहा जानेवारीला त्यांनी मेन्शन केलेलं आहे इलेक्ट्रिक वस्तू, परत आपला गार्डनमधला जो कचरा आहे तो, आणि नंतर छोट्या काच असतात ना, म्हणजे छोटे छोटे काचेचे पीसेस वगैरे असतात तो कचरा घेऊन जातात. त्यामुळे आपल्याला लगेच बघा बघा बघता पण येतं आणि शिकायला सुद्धा मिळतं आणि त्याप्रमाणे आपण सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे ना ठेवतो, म्हणजे तो कचरा वगैरे असतो. तर सात तारखेला त्यांनी सांगितलं आहे फक्त झाडाचा कचरा घेऊन जातात ते. नंतर परत आठ जानेवारीला झाडाचा कचरा आणि ओला कचरा. तर बाहेर पार्किंगमध्ये तुम्ही बघितलं असेल का एक ब्लॅक कलरचा मोठा डस्टबिन आहे, तर त्यामध्ये ओला कचरा असतो आणि ग्रीन कलरचा डस्टबिन आहे तिथे जो झाडाचा जो कचरा आहे तो टाकू शकतो. सुका जो कचरा आहे त्याच्यासाठी ब्ल्यू पिशवी आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त मग जो काच वगैरे जे असते ना तर त्याचे वेगळे असे बास्केट्स आहे, एक ग्रीन कलरची बास्केट वेगळी, ब्ल्यू कलरची बास्केट वेगळी. तर त्यामुळे ना मग आम्ही जसा कचरा घरातला असतो ना तर मग असं डिवाइड करतो, म्हणजे कोणता कचरा कुठे काय. आणि आदल्या दिवशीच म्हणजे आज सकाळी ब्ल्यू कलरची पिशवी घेऊन जाणार होते, म्हणजे ब्ल्यू कलरचा जो सुका कचरा, म्हणजे मी मिल्क वगैरे आणते ना तर तसे टाईपचे जे बॉटल्स वगैरे असतात ना त्यामध्ये तो कचरा जातो. तर आज घेऊन जाणार होते तर मग मी रात्रीच त्या बॅग्स बाहेर ठेवल्या, म्हणजे कसं होतं सकाळी ना लक्षात कधी कधी विसरून जातो, लक्षात राहत नाही, मग तो कचरा तसाच राहतो, मग पुढच्या आठवड्याला तो कचरा घ्यायला येतो. म्हणजे एका आठवड्यामध्ये तीन चार टाईपचे कचरा घ्यायला येतात. मग ज्या दिवशी जो कचरा घेतला नाही तर मग तो पुढच्या आठवड्यामध्येच परत आपल्याला ठेवता येतो, म्हणून मग रात्रीच मी ठेवून देते. तर इथे असे कचऱ्यांचे प्रकार आहे आणि इथे ते असे मेन्शनसुद्धा करतात आणि चांगली गोष्ट आहे. मला असं वाटतं जे लोक नवीन येत असतील तर त्यांच्यासाठी खरंच शिकण्यासारखं आहे. म्हणजे आपल्याला कसं डिसिप्लिनमध्ये राहता येतं का, कचरा असा मिक्स करायला नको, शक्यतो असा मिक्स मिक्स करायला नाही पाहिजे कचरा, कारण की ओल्या कचऱ्यामध्ये कधी कधी आपण काय करतो, लोखंडी वस्तू टाकतो, काच टाकतो, तर कधी कधी त्यांच्या हाताला सुद्धा लागू शकतं, तर ती एक रिस्क असते. जर इथे एक गोष्ट सुद्धा आहे, जर तुम्ही ओल्या कचऱ्यामध्ये ओला कचरा न टाकता त्यामध्ये काचेचे तुकडे किंवा लोखंडाचं काही ॲड केलं ना तर तुम्हाला मोठ्या प्रमाणात फाईन सुद्धा बसू शकतो. म्हणून त्यासाठी सु-, सुद्धा लोक आहे ना खूप काळजी घेतात, घाबरतात लोक, म्हणून जो कचरा आहे तो वेगवेगळा व्यवस्थित ठेवतात आणि मग व्यवस्थित जे कचरावाल्याची सकाळी जी गाडी येते त्यांना देतात. तर अशा कचऱ्यांच्या बाबतीत मला इथे सांगायचं होतं थोडंफार, तुम्हाला सुद्धा इन्फॉर्मेशन मिळेल. आणि बेलाला आता थोडा वेळ जेवायला देते. दोन हजार चोवीस बद्दल मला अजून काही गोष्टी तुमच्यासोबत बोलायच्या आहे, बाकीच्या नंतर बोलते. ॲक्च्युली खूप जास्त थंडी वाजायला लागली होती, त्यामुळे मग मी हे स्वेटशर्ट घातलं. आणि पाच वाजलेले आहे, मनोज आले चहा घेण्यासाठी, तर आता मी चहा ठेवते. आणि थंबनेल बघून तुम्हाला तर कळालंच असेल मी कशाबद्दल बोलणार बोलणार आहे. दोन हजार चोवीस तर दोन हजार चोवीसमध्ये सुरुवातीला तुम्हाला माहिती आहे आम्ही फिरायला गेलो होतो आणि ट्रॅव्हलिंग आवडतं, तर आम्ही दरवर्षी असं ठरवतो प्रत्येक देशात फिरायला जायचं. अं, त्याच्यासोबत मग तुम्हाला हे पण सांगितलं, शैलेचं लग्न झालं, भारतात गेलो, खूप छान वाटलं आम्हाला, अं, फॅमिलीसोबत टाईम स्पेंड केला. आणि त्यासोबत मला हे पण सांगायचं आहे, चांगल्या गोष्टीसोबत, अ, होतात तर त्यासोबत काही वाई वाईट गोष्टी पण होतात. त्यानंतर बऱ्याचशा गोष्टी झाल्या, तरी पण मी, अ, माझा जो पेशन्स आहे तो मी सोडला नाही, मी शांत राहिली, कारण की मला माहिती होतं का मी कुठे चुकलेली नाही आहे किंवा मी कोणाचं वाईट केलेलं नाही आहे, तर माझ्यासोबत ऑफकोर्स वाईट होणार नाही. तर देवाने एकच सांगितलं, जेव्हा अशा वेळेस आहे ना तुम्हाला लोकं जेव्हा खूप जास्त बोलायला लागतात, लोकं तुम्हाला, अ, हात खेचून, अ, मागे खेचण्याचा प्रयत्न करतात, त्यावेळेस डगमगायचं नाही अजिबात. तुम्ही ज्या रस्त्यावर आहात ना तर त्या रस्त्यावर ठाम तुम्ही उभं राहिलं पाहिजे आणि त्याच रस्त्यावर तुम्ही चालत राहिलं पाहिजे. मी असंच करते, कधी ना कधी काही गोष्टी लोकांना कळतील, तोपर्यंत मी शांत आहे. आणि भरपूर जणांनी माझं नाव घेऊन चॅनल ग्रो केलं, अं, मेहनत न करता, तरी पण म्हटलं ठीक आहे, माझा दिवस माझ्यामुळे त्यांचे दिवस चांगले आले, तेवढाच आशीर्वाद मला मिळणार. पण इथपर्यंत येण्यासाठी मी मेहनत केलेली आहे खूप, साडेचार वर्ष झालेले आहे. कोणाला चांगलं पण बोललेली नाहीये, वाईट पण बोललेली नाहीये, नेहमी मी पॉझिटिव्ह व्हिडिओ बनवत आलेले आहे आणि इथपर्यंत पोहोचण्यासाठी खूप मेहनत केलेली आहे. ऑफकोर्स तुमचा सुद्धा सपोर्ट होता मला खूप, त्याच्याशिवाय तर मी इथपर्यंत पोहोचले नसते. वेगवेगळे कंटेंट बनवले ना कोणाचं नाव घेता, अं, मी माझं चॅनल ग्रो केलेलं आहे, स्वतःच्या हिमतीवर मी माझं चॅनल ग्रो केलेलं आहे. वेगवेगळे कंटेंट मी शोधायचे जेणेकरून ते तुम्हाला आवडतील, म्हणून मी इथपर्यंत पोहोचलेले आहे आणि त्याचं समाधान मला आहे. ॲटलिस्ट मी कोणाचं नाव घेऊन किंवा कोणाला बदनाम करून ते इथपर्यंत पोहोचलेले नाहीये. माझं एवढंच म्हणणं आहे का स्वतः जे काही करायचं आहे स्वतःच्या मेहनतीने करा, कष्ट करा, मेहनत करा. तुम्ही चांगल्या गोष्टी केलेल्या असेल तर ऑफकोर्स तुमच्यासोबत चांगलंच होईल.
चांगले कर्म करा आणि तुम्हाला पण ते कर्माचं फळ चांगलंच मिळणार. आणि शैलेसाठी पण मी खूप खुश आहे. त्याच्या लाईफमध्ये ज्या ज्या गोष्टी व्यवस्थित होत आहे त्याच्यासाठी पण खूप खुश आहे. अश्विनी खूप छान आहे, माझी वहिनी, तर चांगलं वाटतं मला, बाकी काही नाही. अजून माहिती नाही आता यानंतर आम्ही तर भारतात कधी येऊ, दीड वर्षानंतर येऊ, दोन वर्षानंतर येऊ. दोन हजार पंचवीसमध्ये पण खूप जास्त गोष्टी आम्ही ठरवलेल्या आहे काय करायच्या काय नाही. अजून आम्ही प्लॅनिंग तर करतोय, म्हणजे बघूया काय कसं होतं दोन हजार पंचवीसमध्ये. मम्मी येणार आहे समरमध्ये. खूप जण जण मला विचारतात का कोमल तुझी मम्मी कधी येणार आहे, तर मम्मी समरमध्ये येईल. आता कधी येणार आहे, मेमध्ये येते का जूनमध्ये येते का जुलैमध्ये येते माहिती नाही, पण समरमध्येच येईल मोस्टली. आणि बघूया कसं काय होईल, तसं मी अपडेट तुम्हाला देत राहील. तुम्ही पण खूप लोक एक्सायटेड आहात का मम्मी कधी येते, कारण की प्रत्येक मुलगा असो का मुलगी असो आपले आई वडील इथे आले पाहिजे, आपला हा सुखी संसार बघितला पाहिजे, हे प्रत्येक मुलीला वाटतं. म्हणून मग मला पण असं वाटतंय का नाही मम्मी आली तर खरंच मला खरंच खूप आनंद होईल. आणि आत्ता कुठेतरी ती हो बोलली, ते मागच्या व्हिडिओमध्येच मी तुम्हाला सांगितलं, म्हणून मला ते कंट्रोल नाही झालं. आणि मला असं वाटतं ही गोष्ट ना आपल्या यूट्यूब फॅमिली सोबत शेअर केली पाहिजे. अगोदर ती म्हणत कोमल पॉसिबल होणार नाही, या गोष्टी पण करायच्या त्या गोष्टी पण करायच्या आहे, पण यावेळेस मी तिला कन्व्हिन्स केलं का नाही मम्मी तू स्वतःसाठी वेळ दे, एवढे वर्ष तू संसारातच अडकली होती पण आता स्वतःसाठी वेळ दे, तुझ्या मुलीच्या घरी ये तू. तर तेव्हा ती म्हटली हो ठीक आहे कोमल. मग मी त्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर केल्या. आणि याच्या पुढे पण मला हेच सांगायचं आहे का कोणी किती तुम्हाला वाईट बोलू, कोणी किती तुमचं नाव घेऊन व्हिडिओ बनवू किंवा काही करू, तुम्ही एकदम स्ट्रॉंग राहा. जर तुम्ही खरे असाल ना तुमच्या सोबत गोष्टी चांगल्याच होतील, मी एवढं सांगते तुम्हाला. सत्याची बाजू असेल तर ते सत्य पकडूनच राहा, तुम्ही डगमगू नका अजिबात. आणि जर तुम्हाला यूट्यूब चॅनल ओपन करायचं असेल तर स्वतःच्या हिमतीवर करा, प्राणा प्रामाणिकपणे काम करा, नक्कीच सक्सेसफुल व्हाल तुम्ही. आणि मी शाउट आउट तर दिलेलंच आहे, भरपूर जणांना ते माहिती आहे, तर एवढंच सांगेन मी. त्याच्या व्यतिरिक्त उद्या आता थर्टी फर्स्ट आहे, तर उद्याचे पण काही प्लॅनिंग्स आहे आमच्या फ्रेंड्ससोबत, तर बघूया कसं काय होतं, तर ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार, म्हणजे तो येईल एक तारखेला व्हिडिओ. आणि तुम्हा सर्वांचे सुद्धा भरपूर प्लॅनिंग्स असतील का बाहेर फिरायला जायचं. थर्टी फर्स्टला तर खूप जास्त गर्दी असते, स्पेशली रेस्टॉरंटमध्ये. आणि आमचा अनुभव आहे, जेव्हा पण थर्टी फर्स्ट असायचा ना तर आम्ही जायचो रेस्टॉरंटमध्ये जेवण करायला, आणि त्या दिवशी अजिबात जेवण चांगलं नसायचं, कारण की खूप जास्त गर्दी असते आणि घाई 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 सगळं बनवतात. त्यावेळेस तर आम्ही अवॉइड करायचो, घरातच बनवायचो. पण तेव्हा तर कसं पुण्यामध्ये सोसायटी होती आमची, तर सगळे फ्रेंड वगैरे मिळून मग आम्ही काहीतरी बनवायचो आणि मग एकमेकांच्या घरी किंवा खाली जे जो पार्किंग एरिया आहे तिथे थर्टी फर्स्टची पार्टी करायचो, मस्त गाणे वगैरे लावून एन्जॉय करायचो. तर तसं असायचं. पण आता इथे कसं एकमेकांच्या घरी जातो, खूप जास्त असा मोठा आवाज नाही पण एन्जॉय करतो.
तर आता मी चहा ठेवते. आता मी चहा साख चहा चहा पावडर आणि साखर तर टाकली, वेलची टाकायचंच विसरून गेले. गवती चहा संपलेला आहे म्हणून. आणि परिबेलाचं खेळणं चाललंय. आता पुढच्या आठवड्यापासून माझी परत धावपळ सुरू होईल. येस, पण दोन हजार पंचवीसमध्ये आम्ही ज्या ज्या गोष्टी विचार केलेल्या आहेत आणि त्या गोष्टी झाल्या ना तर मी खरंच तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल. माझ्या वेगळ्या गोष्टी आहे, मनोजच्या वेगळ्या गोष्टी आहे, दोघांच्या वेगवेगळ्या गोष्टी आहे आणि दोघांच्या काही गोष्टी सारख्यासुद्धा आहे. तर नक्कीच आम्ही तुमच्यासोबत शेअर करू. आणि तुम्ही माझ्यावर नेहमी विश्वास दाखवलेला आहे, नेहमी तुम्ही मला सपोर्ट केलेला आहे, नेहमी माझ्यावर प्रेम दाखवलेला आहे.
I don't know why I don't on the call and
तुमचा हा प्रेम, तुमचं हे प्रेम, हे सपोर्ट नेहमी माझ्यासोबत असू द्या. आणि तुम्ही नेहमी मला खूप छान छान कमेंट्स करतात. निगेटिव्ह कमेंट्सकडे मी अजिबात लक्ष देत नाही. मला ज्या चांगल्या कमेंट किंवा ज्या सपोर्टिव्ह कमेंट्स असतात ना तर त्याच बघत असते मी आणि पुढे चालत असते. तर तुमचं असंच प्रेम आशीर्वाद राहू द्या आणि त्याच्यासाठी खरंच मनापासून धन्यवाद. थोडी इमोशनल होईल नाही तर मी आता बोलता बोलता.
Table is created during the S O method. And they just created the entry that time and then you load the checkout, and after two years, you are continuing the for the
आज सोमवती अमावस्या आहे.
बेला आवाज कमी कर. बेला, बेला आवाज कमी कर, mamma video करते.
Yeah, but after two years, something wrong. They said, okay, we need to delete the entries and we just new that.
आवाज कमी करा. ठीक आहे ना? ओके.
परिबेला खेळतात ना तर इतकं हे ना सगळं मिक्स करून टाकतात.
Is it coming there? thirty first, I'm sure.
परी आता स्केट दाखवते तुम्हाला कसं करते.
That's created three four days during the Christmas and
कर
थांब, थोडंसं practice
Prophet
कर कधीचं प्रॅक्टिस चाललं आहे तिचं करणं.
करते.
आणि बघा तुम्हाला आहे ना बेलाने सगळं शिकते आता ती.
I cannot find the file
वाव, एकदम छान बाबा
मी हळूहळू शिकते.
शिकते तू.
ॲटलिस्ट मी दोन तास करत असेल ना.
Uh, I mean, how now there is a firefighter that how to raise
हो करते, दोन तासापासून करणं चाललं तिचं. कर हळू हळू. तिला आवडतं असं वेगवेगळ्या गोष्टी करायला.
S O two, yes, S O two, yes.
गुड. आपण उद्या ना त्या रोडवर जाऊ परी गार्डनच्या, तिथे तुला करता येईल. ओके हां चल.
ठीक आहे.
I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि आज माझ्या मनात जे होतं ते बोलायचं होतं. दोन हजार चोवीसचं वर्ष कसं गेलं हे मी तुमच्यासोबत शेअर केलं आणि भरपूर जणांच्यासोबत झालं असेल. काही लोकांच्या बाबतीत दोन हजार चोवीस हे वर्ष खूप सुंदर गेलं असेल, काहीच्या बाबतीत काही चांगल्या गोष्टी असतील, काही वाईट गोष्टी असतील, काही वाईट अनुभव असतील. तर माझ्या बाबतीत पण चांगले वाईट अनुभव होते. आणि दोन हजार पंचवीसचं जे वर्ष आहे तर भरपूर जणांनी भरपूर जणं आहेत वेगवेगळा विचार करत असतात का कुठे फिरायला जाऊ दोन हजार पंचवीस, कोणाला वेट लॉस करायचा असेल, कोणाला घर घ्यायचं असेल, कोणाला गाडी घ्यायची असेल, तर वेगवेगळे प्लॅन्स असू शकतात. तर दोन हजार पंचवीसमध्ये पण आमचे काही वेगळे प्लॅन्स आहे. पण दोन हजार पंचवीस लागल्यानंतर जेव्हा त्या वर्षामध्ये ज्या त्या वर्षभरामध्ये जे ज्या ज्या गोष्टी होणार आहेत त्या नक्कीच मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेल. आणि हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.